नमस्कार मित्रांनो, पुणे जिल्ह्यात लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, तैलबैला अशा अनेक परिचित किल्ले आहेत. त्यात एक अपरिचित असा किल्ला morgiri.
मी पण पहिल्यांदा ऐकलेलं.
पुण्यापासून साधारण morgiri एक 64 किलोमीटर आहे. तुम्ही लोणावळ्यात आला, लोणावळ्यातून आंबे व्हॅलीला जो रोड जातो तो रोड घ्यायचा आणि तिथून सरळ सरळ पुढे आलं लायन्स पॉईंट, आणि लायन्स पॉईंटच्या पुढे गेलं की जांभूळ गाव आहे, मोरगिरीचं बेस विलेज. आपण आंबे व्हॅलीकडून आलो की सरळ पुढे आलो की थोडं तर एक तुंग किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. तर जस्ट त्या रोडपासून एक 5-10 मिनटं पुढे आलो की हा morgiri किल्ल्याकडे जाणारा रस्ता. तुम्ही ट्रेकला सुरुवात केली की गावाच्या लागूनच एक जंगल पॅच आहे. हा समोर दिसतोय तो कोरीगड. साधारण आता एक अर्ध्या तासाच्या चढाईनंतर ह्या पठारावर पोचलो आम्ही. ह्या समोर दिसतोय तो morgiri. तसं पाहिलं तर morgiri हा एक किल्ला नसून वॉच टॉवर होता. म्हणजे या गडावरून आपण दक्षिण बाजूला पाहिलं तर कोरीगड, पूर्वेला तुंग, तिकोना, तसंच थोडं उत्तरेकडे पाहिलं लोहगड, विसापूर, असे सगळे किल्ले इथून दृष्टिक्षेपात येतात. पठारावरून जवळजवळ एक तासभर पायपीट केल्यानंतर हा इथे एक बोर्ड दिसेल आणि हा मागे दिसतोय तो मोरगिरीचा सुळका. बराच वेळ पठारावरून चालल्यानंतर हा परत एक जंगल पॅच चालू झाला आहे. बघू शकता पूर्ण 90 डिग्रीचा हा क्लाइम आहे. थोडासा हा अवघड आहे रॉक पॅच, जर काळजीपूर्वक आलो तर काहीच प्रॉब्लेम नाही. किल्ल्याच्या माथ्याखाली असलेला ते जाका माता मंदिर आणि याच्या मागून आत्ता ज्या शिड्या आहेत त्या शिडी मार्गाने आपण वर माथ्यावर जातो. शिडी चढून वर आलं की समोर थोड्या कातळ पायऱ्या आहेत. गडाच्या माथ्यावर आहोत. तसा गडाचा माथा एकदम आटोपशीर आहे. हा गडावर असलेला एक ध्वज माथ्यावर हे फक्त एकमेव असं चौरसी पाण्याचं टाक आहे. आम्ही गड उतारायला घेतला आहे. 15-20 मिनटं खूप झाले गड पाहायला.